बघा, ताशी चोपन्न किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब अठरा सेकंदात ओलांडते तर आगगाडीची लांबी किती असा प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र मित्रांनो, आगगाडीची लांबी, इथं लांबी म्हणजेच अंतर, ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. लांबी म्हणजेच आपल्याला प्रस्तुत सूत्रातलं अंतर विचारलं. सूत्र कोणतं प्रश्न सोडवण्यासाठीचं, तर अंतर बराबर वेळ गुणिला वेग. ओके, हे अंतर विचारलं. ही आगगाडी ताशी चोपन्न किलोमीटर वेगानं विजेचा खांब अठरा सेकंदात ओलांडते. मग हा खांब ओलांडण्याचा हा जो वेळ आहे, वेळेच्या ठिकाणी दर्शवा. आगगाडीचा वेग चोपन्न, इथं चोपन्न, आणि या सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घ्यायचे बऱ्याच प्रश्नामध्ये उलगडा करून मी सांगितलं, मागचे काही व्हिडिओ जरूर बघा. लेकरांनो, या अठराला हे अठरा कपात, आता इथं चोपन्न उरले सर, इकडं हे पाच उरले, यांचा गुणाकार पाच चौक वीस, दोन पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीस. हे उत्तर आलं मीटरमध्ये. ओके, हे त्या लेकरांनो आगगाडीचं अंतर म्हणजेच लांबी, हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.